भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, Jalgaon.
Bhusawal येथे मॉकड्रिल होणार नाही, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचे स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार देशभरातील काही ठिकाणी युद्ध सराव म्हणजेच मॉकड्रिल घेण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथेही मॉकड्रिल होणार असल्याची माहिती काही माध्यमातून प्रसारित झाली होती. मात्र या संदर्भात आज दिनांक 6 मे 2025 रोजी स्पष्टीकरण देताना जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले की जळगाव जिल्ह्याचे नाव सध्याच्या अधिकृत यादीत नाही, त्यामुळे भुसावळ येथे कोणतेही मॉकड्रिल होणार नाही. यासोबतच काही माध्यमांनी दाखवलेली यादी ही 2005 मधील असल्यामुळे गैरसमज निर्माण झाल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
सर, काय सांगाल, उद्या जळगाव जिल्ह्यात भुसावळमध्ये मॉकड्रिल केलं जाणार आहे असं सांगितलं जात आहे. नक्की कशा पद्धतीमध्ये तयारी करण्यात आलेली आहे मॉकड्रिल?
उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठल्याही ठिकाणी मॉकड्रिल होणार नाही. ते आपली जिल्हा त्या मॉकड्रिलसाठी समावेश नाही.
सर, काही यादी आहे, त्या यादीमध्ये भुसावळचं नाव आहे.
हा यादी अगर आपण वरून पाहिलं तर त्याच्यामध्ये 2005चा उल्लेख आहे आणि ते 2005ची यादी आहे. म्हणजे हे गैरसमज काही लोकांच्या मनात निर्माण झालेला असेल तर याच्यामध्ये भुसावळ म्हणजे जळगाव या भुसावळ अजिबात नाही.
जळगाव जिल्ह्यात कुठेही मॉकड्रिल होणार नाही. काही शासनाच्या आतापर्यंत काही निर्देश आलेले आहेत तुम्हाला?
निर्देशमध्ये उल्लेख आहे की जळगावमध्ये मॉकड्रिल नाही. ज्या जिल्ह्याला मॉकड्रिल आहे त्याला निर्देश माझ्या माहितीनुसार ऑलरेडी गेलेला असेल.
तरी काही सतर्कतेचा तुम्ही खबरदारी काही?
नाही, आपली खबरदारी कायमस्वरूपी असतो, परंतु मॉकड्रिल उद्याच्या डेटमध्ये काही नसणार.
कारण काय दिलंय सर मॉकड्रिल जळगावमध्ये नसल्याचं? काही आहे कारण वगैरे? काहीच नाही.
काही याबद्दल कुठली चर्चा नाही.